पुण्याचा मानबिंदू असलेल्या गणेशोत्सवाबद्दल सर्वांनाच कुतूहल आहे. मानाचा पहिला कसबा गणपती, मानाचा दुसरा तांबडी जोगेश्वरी गणपती, मानाचा तिसरा गुरुजी तालीम गणपती, मानाचा चौथा तुळशीबाग गणपती व मानाचा पाचवा केसरीवाडा गणपती यांचा समावेश होतो. पुण्यातील मानाचे हे पाच गणपती तर आपल्याला ठाऊक आहेतच, पण त्याच जोडीने पुण्यनगरीच्या गणेशोत्सवाला आपल्या आगळ्या वेगळ्या वैशिष्ट्यांनी परिपूर्ण करणारी काही महत्वाची गणेशोत्सव मंडळं आहेत. त्यामध्ये हिंदुस्थानचा पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती व पुण्याच्या ऐतिहासिक ठेव्यांपैकी एक असलेल्या मंडईमधील अखिल मंडई मित्रमंडळाचा शारदा गजानन होय. या लोकप्रिय गणपतीच्या स्थापनेमागचा इतिहास आज आपण थोडक्यात पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र वैभव काळे. तुम्ही पाहताय LifeLine. अखिल मंडई मंडळाच्या शारदा गजाननाचे रूप कसे साकारले, या गणपतीची स्थापना कधी व कशी झाली, या गणपतीचे तुळजापूरच्या तुळजाभवानीशी नेमकं काय नातं आहे, याची गोष्ट मोठी रंजक आहे. मंडईतील शारदा गजाननाची मूर्ती असलेला गणपती अठराशे चौऱ्याण्णव मध्ये स्थापन करण्यात आला. काची आळीमध्ये राहणारे तत्कालीन पुण्यातील बडे प्रस्थ असलेल्या पैलवान लक्ष्मण डोंगरे या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष होते. मूलबाळ होत नाही म्हणून त्यांनी महाराष्ट्राची कुलदेवी असलेल्या तुळजाभवानीला साकडं घातलं. तुळजापूर येथील मंदिरावर शारदा गजाननाचे रूप कोरलेलं आहे. मूल झाल्यास या मंदिरातील होमकुंडाच्या वर असलेल्या शारदा गजाननाच्या मूर्तीची स्थापना करेल असा नवस त्यांनी बोलला. त्यानंतर त्यांना मूल झाल्याने देवीला केलेला नवस फेडण्यासाठी अठराशे चौऱ्याण्णव मध्ये या मूर्तीची स्थापना केली. त्यावेळेस ही मूर्ती कागदाचा लगदा म्हणजेच रांदा, भुसा, माती, गवत, चंदन यांपासून बनवण्यात आल्याची माहिती आहे. म्हणजेच ही मूर्ती इको फ्रेंडली आहे. मंडईमध्ये या गणेशाची स्थापना केल्यामुळे व्यापार करणारे व्यापारी, शेतमाल पिकवणारे शेतकरी, मंडईमध्ये हमाली, तोलाई, साफसफाई करणारे कष्टकरी असे सर्वच या मंडळाचे सदस्य होते. म्हणूनच त्या काळी या गणपतीला व्यापाऱ्यांचा गणपती तसेच बारा बलुतेदारांचा गणपती म्हणून ओळखले जात असे. आज मितीला एकशे एकतीस वर्ष होऊन सुद्धा या मूर्तीचे सौंदर्य जराही कमी झालेलं नाहीये. मूर्तीची घडणावळ अतिशय देखणी व रुबाबदार आहे. उजव्या सोंडेचा हा गणपती तक्क्याला रेलून आसनस्थ आहे. गणरायाचा एक पाय शारदेनं मांडीवर घेतला असून ती तो चेपत आहे. पालथी मांडी घातलेल्या शारदेच्या उजव्या खांद्यावर गणपतीने डावा हात ठेवला आहे. शारदा आणि गजानन या दोन्ही मूर्तींचे नक्षीकाम उठावदार व डोळ्यांना सुखावणारे आहे. शारदा गजाननाकडे तिरक्या नजरेनं पाहत असल्याचे चेहऱ्यावरचे भाव वैशिष्ट्यपूर्ण आहेत. चला तर मंडळी, गणेशोत्सव सुरू आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचे देखणे रूप डोळ्यात साठवण्यासाठी, आपल्या इच्छापूर्तीचे साकडे गणरायाला घालण्यासाठी, मनोभावे त्याचे दर्शन घेण्यासाठी जाऊया. मंडई मंडळाच्या या ऐतिहासिक शारदा गजाननाच्या स्थापनेची माहिती कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.